हे सगळे जे विद्यार्थी दिसत आहे सर, हे सगळे टॉपर आहे. मी मी महाराष्ट्रातला टॉपर विद्यार्थी आहे सर. ह्या सारथीच्या बाहेर उभा आहे. सारथीवाल्यांनी गेट बंद करून ठेवलेला आहे. आत आतमध्ये परमिशन दिलेली नाही आ- राहायला. ह्या भर ह्या रस्त्यामध्ये फुटपाथवर आम्ही बसून आहे. पावसाचं वातावरण आहे, विजा चिक विजा कडकडतात. ह्या त्या अशा कंडिशनमध्ये आम्ही सगळेजण इथं बाहेर बसून उपोषण करतो आहे. कमीत कमी सारथीवाल्याला ह्या गोष्टी तरी जाण असायला पाहिजे की विद्यार्थी आपलेच मराठ्याचे विद्यार्थी मराठ्याच्या सारथीच्या बाहेर असे बाहेर उभे उभे आहे, हे त्यांना तरी जाण असायला पाहिजे कमीत कमी.
सगळे टॉपर आहेत काही
सग सगळे मी स्वतः टॉपर आहे सर. हा टॉपर आहे, हे हा टॉपर आहे, तो व्यक्ती पहिला पहिला आहे सर राज्यातून.
माझा ऑलमोस्ट राज्यातून राज्यातून पहिला कोण आहे?
तो आहे, हा आहे. प्रत्येक department wise department wise topper आहे सर इथं सगळे सगळे सगळे.
प्रत्येक department तुम्ही
आमची एवढीच मागणी आहे, लवकरात लवकर ॲड करणं.
टॉपरची अवस्था ही करून ठेवली.
टॉपरची अवस्था ही आहे सर.
ज्यांच्याकडे पैसा आहे ऑलरेडी तेच मुलं शिकू शकतील, गरिबाचे मुलं शिकू शकणार आहेत का? ते तुम्ही हे फोटो बघू शकता, सर्व जमीन खरडून गेली आहे,
शेतीचं सुद्धा म्हणजे
सर्व नुकसान झालं शेतीचं, काहीच राहिलं नाही अजिबात शेतीत. पैसे आणायचे कुठून, रिसर्च कसे करायचे?
गरीब आहे घरची परिस्थिती.
मी भोकरदन तालुक्यातला आहे, मराठवाड्यातला आहे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची कंडिशन सगळ्याला माहिती आहे, काय परिस्थिती आहे, पिकतं किती आणि खाल्लं किती जातं हे सगळ्याला माहिती आहे. पोट पोटा पाण्याचा विषय आमचा आणि ह्या परिस्थितीतून बाहेर निघासाठीच आम्ही आज शिक्षण घेऊ राहिलो ना. आज जर का शिक्षण घेतलं नाही तर शेती किती आहे, तीन एकर शेती, तो आम्ही दोघं भाऊ आहे, दीड दीड एकर जमीन, त्यात त्या तीन एकरमध्येच माल निघत नाही तर पुढं काय आम्ही मालाला भाव नाही आहे.
माल निघाला तर पण मालाला भाव. नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charchaमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण पुण्यामध्ये सारथीची जी मुख्य इमारत आहे त्या ठिकाणी विद्यार्थी जे की संशोधन करणारे विद्यार्थी या ठिकाणी उपोषण करत आहेत. नक्की काय त्यांचे प्रश्न आहेत, हे विद्यार्थ्यांवरती उपोषण करण्याची वेळ का आली, या संदर्भात आपण त्यांच्यासोबत Bedhadak charcha करणार आहोत. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, सारथीचं जे मुख्य इमारत या ठिकाणी मागं आहे, तर या ठिकाणी तिरंगा हाती घेऊन किंवा काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, समस्या आहेत. गेले कित्येक दिवसापासून हा त्यांचा उपोषणाचा जो आहे दिवस चालू आहे, ते आपण या ठिकाणी विचारणार आहेत. आणि विद्यार्थी या ठिकाणी आहेत संशोधन करणारे आपल्यासोबत, त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha करूया. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव विश्वजित काळे.
हां,
मी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे पी एच डीचा विद्यार्थी आहे आणि इथे मी काही तुम्हाला दाखवण्यासाठी आपले जे काही विद्यार्थी संशोधन करत आहेत त्याचे काही मी तुम्हाला इथे नमुने आणलेले आहेत.
बर बर हं.
आता आपल्याकडे ही या ठिकाणी हे सोयाबीनचे जे तुम्ही बघतायत, ही सोयाबीन जी आहे आजच्या घडीला मराठवाड्यात विदर्भात जे काही शेतकरी सोयाबीन लावत आहे तर हे जवळपास चार महिने घेते, एकशे वीस दिवसापर्यंत कालावधी लागतो सोयाबीन येण्यासाठी.
हां हं.
ही सोयाबीनचं वाण आहे असं आहे, याचा आपण मधून ऐंशी दिवसामध्ये हे वाण निघतं सर.
मान्य.
तर कमी दिवसामध्ये येणारं वाण आहे, जे काही दुष्काळी भाग असेल अशा शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. तर अशा रिसर्चसाठी या एवढ्या मोठ्या इमारतीचा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना संशोधनासाठी फायदा मिळाला पाहिजे की नाही, तुम्हीच मला सांगा.
बर,
आज आपल्याकडे हे दुसरे बघा, हे कारले आहेत.
कारले आहेत.
तर कारल्या या पिकामध्ये मोठ्या प्रमाणावरती जमिनीतनं रोगराई खूप मोठ्या प्रमाणावर पसरते.
बर.
तर इथे आपले काही विद्यार्थी आहेत, यांचं याच्यावरती संशोधन आहे की आपले ते रोग कसे कमी होतील, कमीत कमी आपल्याला रसायन फवार फवारण्याची गरज पडेल आणि आपण चांगलं जे की शाश्वत उत्पादन आहे ते आपल्याला मिळेल.
हं.
तर त्या संदर्भातला हा रिसर्च आहे सर.
ओके.
त्यानंतर सर
आता ही हा संशोधनाचा विषय झाला. हा बर.
येस,
नक्की विद्यार्थ्यांच्या समस्या काय आहेत? कारण की विद्यार्थी उपोषण का करतात? कारण की बे- किती दिवसापासून तुम्ही उपोषण करताय?
बरोबर सर. मागच्या आठ दिवसापासून आम्ही इथे उपोषण करतो आहे.
काय तारीख काय आहे?
साधारणपणे पंचवीस ऑगस्ट आपण दोन हजार पंचवीसपासून इथे आपलं उपोषण चालू आहे.
बर.
कारण की आज मी सेकंड इयरला आहे सर पी एच डीच्या.
हां. हं.
माझ्यासोबतचे आज जवळपास अठरा ते वीस महिने झाले यांना पी एच डीला एंट्री घेऊन.
हं.
तर यांना कुठल्याही प्रकारची जे काही सारथीकडनं जे काही फेलोशिप दिल्या जाते तर ती दिल्या गेलेली नाही आहे.
बर.
कुठल्या प्रकारे ॲडव्हर्टिजमेंट काढलेली नाही आहे, काहीही नाही. आणि एक
याचं कारण काय? कारण की विद्यार्थ्यांना जे फेलोशिप दिली नाही म्हणता तुम्ही, याचं कारण काय? का?
याचं कारण खरं तर सरकारलाच विचारायची गरज आहे सर, कारण की आम्ही तर रिसर्च करतोय. हा आपल्याकडे एक रिसर्च पेपर आहे बघा, हा सांगतो की एक रुपया जर का आज आपण कृषीच्या संशोधनामध्ये जर इन्व्हेस्ट केला तर त्याच्या बदल्यामध्ये साडेतेरा ते चौदा रुपयापर्यंत आपल्याला त्याचं आउटपुट निघतं. हे आपल्या D R D O, ISRO याच्यापेक्षा सगळ्यात जास्त आउटपुट देणारे ॲग्रिकल्चरचा जो काही रिसर्च आहे तो सगळ्यात जास्त आउटपुट देतो. तरीसुद्धा आज आमचे ॲग्रिकल्चर असतील, नॉन ॲग्रिकल्चरचे जे काही विद्यार्थी असतील, यांना आज कुठल्याही प्रकारे फेलोशिपची मदत मिळत नाही आहे. रिसर्चचा जो काही दर्जा आहे सर तो घसरत चालला आहे. मुलांना फॉरेनमधून जे काही ऑफर्स असूनसुद्धा मुलं पी एच डीला बाहेर गेले नाही का, तर आपल्या देशासाठी आपल्याला काम करायचं आहे. पण आज आपल्याला त्या विद्यार्थ्यांना न्याय देण्याची देखील गरज आहे. या देशामध्ये पुन्हा एकदा डॉक्टर एम एस स्वामीनाथन ज्यांनी या देशाला हरित क्रांती दिली, या देशातल्या प्रत्येक भुकमरी ज्या लोकांना होती त्यांचं पोट भरलं, त्या डॉक्टर स्वामीनाथनचा जन्म पुन्हा होण्याची गरज आहे. Doctor A P J Abdul कलामांचा जन्म पुन्हा एकदा होण्याची गरज आहे. तर तो कुठून होणार? सरकारला त्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत.
आता या ठिकाणी तुम्ही उपोषण करता, उपोषण करत असताना कोणते अधिकारी या ठिकाणी येऊन तुम्हाला भेटले का, किंवा प- नेते प्रमुख या ठिकाणी येऊन भेटले का काय?
आतापर्यंत विशेष कोणी आम्हाला प्रतिसाद दिलेला नाही.
बरं, या ठिकाणी अजून विद्यार्थी आहेत, त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha करूया. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, वेगवेगळ्या विषयावरती संशोधन करणारे विद्यार्थी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्यासोबत Bedhadak charcha करूया. काय नाव काय आपलं?
माझं नाव दयानंद जयपाल पवार.
बर.
मी अर्थशास्त्र विषयामध्ये पी एच डीसाठी माझं ॲडमिशन आहे.
हां.
गेल्या दोन वर्षापासून या संशोधनासाठीची जाहिरात आलेली नाही, त्यामुळे आम्ही जवळपास दीड वर्ष यांच्याकडे पाठपुरावा करतोय, जाहिरात याची का आली नाही?
हां.
तर याची उत्तरं तर याची उत्तरं आम्हाला दिली जात नाहीत.
खाली बसून घ्या तुम्ही.
प्रत्येक वेळेस सांगितलं जातं, अ, एक अधिकारी म्हणतो माझ्याकडे जबाबदारी नाही, पुढच्याकडे. या सा सारथी संस्थेच्या एम डींना
आता तुम्ही उपोषण करताय, आठ दिवस झाली गेली, आठ दिवस उपोषण करताय.
हो.
या ठिकाणी तुम्ही सारथीचे जे प्रमुख आहे त्यांच्याशी भेट गे- झाली का तुमची?
हं. त्यांच्याशी आमची दोन वेळा चर्चा झाली आत्तापर्यंत.
बर, कोण आहेत ते प्रमुख?
त्यांचं नाव महेश पाटील, ते मॅनेजिंग डिरेक्टर आहे या संस्थेचे.
बर.
त्यासोबत त्या संस्थेचे रजिस्ट्रार, त्यांचंही पाटील सरनेम आहे.
त्यांच्याशी तुमची बोलणं बोलणं काय झालं तुमचं ते?
त्यांच्यामध्ये त्यांना आम्ही सांगितलं तुम्ही जाहिरात का काढत नाही, जाहिरात काढण्यामागे प्रॉब्लेम काय आहे, तुम्ही दोन वर्षापासून का जाहिरात काढली नाही, हे सगळे प्रश्न विचारल्यानंतर ते सांगतात की आम्हाला वरून कळल्यानंतर आम्ही कळवू.
हम्म. वरून म्हणजे कुठून नक्की?
वरून म्हणजे त्यांचं असं वरून म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की शासनाकडून आम्हाला कळल्यावर कळवू.
बर बर.
पण त्या संदर्भात आम्ही मंत्रालयामध्ये पण या संदर्भामध्ये पत्र दिली.
तर त्यांचं म्हणणं आहे की अ, ज्यावेळेस सारथीकडून आम्हाला प्रस्ताव येईल त्यावेळेस आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ आणि सारथीला कळवू. सारथी स्वायत्त संस्था आहे.
म्हणजे इ- इकडे गेल्यानंतर त्यांनी
हो, ये सारथी सारथीकडे गेल्यानंतर सारथी सांगते वरच्या वरून आल्यावर कळू. वरच्या शासन स्तरावर क- त्यांना कळवल्यानंतर ते म्हणतात सारथीकडे तुम्ही जावा, सारथीसमोर तुमचं म्हणणं मांडा आणि त्यानंतर सारथीचा प्रस्ताव आल्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
या ठिकाणी आता जर पाहिलं गेलं तर आहे ना, वेगवेगळे प्रश्न विद्यार्थ्यांचे असताना लोकप्रतिनिधी या ठिकाणी धावून येत असतात.
हो.
लोकप्रतिनिधी कुणी आलं, कुणाला तुम्ही कॉल केला, काय असा विषय झाला का?
हो, आम्ही बऱ्याचशा लो लोकप्रतिनिधींना कॉलवर चर्चा केली. अ, न- अहमदनगरचे खासदार निलेश लंके असतील, अ, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर असतील, सुप्रियाताई सुळे, रोहित पवार, त्याचबरोबर चंद्रकांतदादा पाटील, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनाही आम्ही या संदर्भामध्ये पत्र लिहिले. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनाही या संदर्भामध्ये आम्ही कॉल केले. तर त्यांच्याकडून अ, उपोषणाचे अ, आम्ही लेटर त्यांना दिले, परंतु त्यांनी कॉलवर आम्हाला सांगितलं की तुमचा प्रश्न सुटेल, मार्गी लागेल, पण यापेक्षा जास्त अजून पुढे काही प्रोसेस झालेली नाही आहे.
तुमचा विषय काय संशोधनाचा, तुमचा विषय काय?
माझा संशोधनाचा अर्थशास्त्र विषय, त्याच्यामध्ये माझा स्पेसिफिक टॉपिक आहे the fiscal federalism in Union of India, historical evolution, trends and concerns of federal finance. पंधराव्या वित्त आयोगावर आधारित माझा संशोधनाचा विषय आहे.
काय आपलं
माझं माझं नाव विष्णू सावंत आहे. मी केमिस्ट्री विषयामध्ये पी एच डी करत आहे.
कुठून आहे तुम्ही पहिल्यांदा, कुठून तुम्ही?
आम्ही परभणीहून आहे.
परभणीवरून.
हां, तर आमचं सांगणं आहे की कारण की ह्या ज्या प्रोसेस असतात रिसर्चच्या, त्यामध्ये कॅरेक्टरायझेशन असतं.
बरं.
कॅरेक्टरायझेशन त्याचं सॅम्पलिंग करावं लागतं, त्यासाठी खूप खर्च लागत असतो. तर या दोन तीन वर्षात इतका खर्च लागतो, त्यासाठी शासनाने आम्हाला शिष्यवृत्ती बहाल करावी अशी विनंती करतो.
या ठिकाणी तुम्ही विद्यार्थी आहे आणि गेल्या आठ दिवसापासून तुम्ही या ठिकाणी उपोषण करताय, उपोषण करताय, पाऊस सुद्धा येत आहे, मग पावसाच्या त्यावेळी काय करताय तुम्ही?
त्यावेळेस बरेचसे अडचणी येत आहे आम्हाला. आम्हाला गेट्सच्या, टॉयलेटच्या बरेचशा अशा याला नाकारलेलं आहे, त्यामुळे आम्हाला रस्त्यावरच असं बसावं बसावं लागत आहे.
काय नाव आपलं? तुमचं तुम हां.
नमस्कार विराज. नमस्कार, मी विराज पिसाळ, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीमध्ये मी पी एच डी करतो आहे ॲग्रॉनॉमीतून.
बर. बर.
सध्या माझं फर्स्ट फर्स्ट इयर चालू आहे पी एच डीमध्ये आणि आता मी अ, म्हणजे माझा टॉपिक आहे I O T enable devices, applications of I O T enable devices on irrigation and fertigation systems in and finding out cotton इरिगेशनचे जे लेवल्स आहेत, म्हणजे सिंचनावरती माझं काम आहे.
सिंचनावर.
हां, सिंचनावरती, कापसावरती माझं काम आहे स्पेसिफिकली.
बर. ओके.
तर अ, ह्याच्यावरती आता I O T enable डिव्हायसेसचा मी उल्लेख केला. त्यासाठी पैसा जो आता I O T enable devices valve आहेत, त्याच्यानंतर ते डिव्हायसेस आहेत, मीटर्स वगैरे, तीन तीन सहा सहा हजार रुपयाला एक मीटर असतो. हां, तर मग त्याचा सगळा खर्च आहे. आता माझं काही आर्थिक पाठबळ एवढं अ, चांगलं नाही आहे.
किती वर्ष झालं तुमचं?
तर माझं पहिलं वर्ष चालू आहे, माझा प्रयोग चालू आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये.
पहिलं.
तर आम्हाला सर, जसं मॅडम बोलल्या की अ, आम्हाला पूर्ण तीन वर्ष स्ट्रिक्टली पी एच डी करावीच लागते, आम्हाला कुठेही जॉब मिळत नाही किंवा परवानगी देत नाही अ, आमचं जे अ, विद्यापीठ आहे, तर अ, शासन परवानगी देत नाही. त्याच्यामुळे आम्हाला फेलोशिपची मागणी आहे आमची की सरसकट आम्हाला फेलोशिप मिळावी. गेले दोन वर्ष जाहिरात प्रसारित केलेली नाही आहे शासनाने, तर मग अ, त्यांनी प्रसारित करावी आणि लवकरात लवकर सरसकट आमची फेलोशिपची मागणी पूर्ण करावी सरकार, एवढीच विनंती.
किती दिवस झालं तुम्ही उपोषण?
आठ दिवस जवळपास.
आठ दिवस. आठ दिवसापासून तुम्ही इथं जेवण, खाणं पिणं
पंच हां, आठ दिवस. नाही, काय मिळेल तसं, अ, नाही तर नाहीच जवळपास.
सगळं तसं. आणि राहताय कुठं तुम्ही आता पुण्यात रूमवर
इथेच इथेच रूमवरती किंवा नाही तर इथेच जवळपास रात्री इथंच काढायची.
आता तुम्ही इथं उपोषण करताय, उपोषण करत आता तुम्ही या ठिकाणी पाहिलं गेलं तर आहे ना, उपोषण करताय, उपोषण करण्यासाठी तुम्हाला परमिशन घ्यावं लागतं.
हां,
हो,
मग परमिशन घेतली का काय विषय, तो काय विषय?
आम्ही सारथी संस्थेला उपोषणासंदर्भामध्ये प सलग चार पाच महिने पाठपुरावा केल्यानंतर त्यांना निवेदन दिलं की आम्ही अशा पद्धतीने बेमुदत सा साखळी उपोषण करत आहोत. तर त्या संदर्भामध्ये त्यांनी ते निवेदन स्वीकारलं आणि आम्हाला त्या ओशी दिली. त्यानंतर आम्ही या भागामधली डेक्कन पोलीस चौकी डेक्कन पोलीस चौकीलाही सारथीचा पत्रव्यवहार कळवला आणि त्यांना आमचं निवेदन दिलं, तर त्यांनीही ते निवेदन स्वीकारलं आणि त्या संदर्भामध्ये आम्हाला ओसी दिलेली आहे. तर परमिशनचा काय नाही, परमिशन आम्ही ऑफिशियली घेतलेली आहे, त्यामुळे आमचं हे आठ दिवस कंटिन्यू झालेलं आहे उपोषण.
तुमच्या पाच मागण्या या ठिकाणी दिलेल्या आहेत.
हो,
काय पाच मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या आहेत की छत्रपती शाहू महाराज राष्ट्रीय संशोधन अधिछात्रवृत्ती दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या दोन स्वतंत्र जाहिराती प्रसिद्ध व्हाव्यात. त्याबरोबर नोंदणी दिनांकापासून आम्हाला फेलोशिप दिली जावी. ज्या दिवशी आमची रजिस्ट्रेशन डेट आहे ती डेट धरून तिथूनपासून पुढे मुलांना फेलोशिप द्यावी. कारण पाठीमाग आता दोन वर्ष जाहिरात नाही आली, ज्यांचे दोन वर्ष निघून गेले त्यांनाही फेलोशिप मिळायला पाहिजे, ही दुसरी मागणी आहे. त्यानंतर आमची अशी मागणी आहे की आता जाहिरात काढल्यानंतर संपूर्ण निवड प्रक्रिया ही एक महिन्याच्या आतमध्ये पूर्ण करावी. त्यानंतर हे
एक आतापर्यंत म्हणजे किती महिन्यापर्यंत होती ती निवड प्रक्रिया आतापर्यंत?
ही निवड प्रक्रियेला असा काय ठराविक टाईम नाही, कधी कधी लवकरही झाली आहे, कधी कधी ती सात आठ महिन्यांपर्यंतही पुढे स्ट्रेच झाली आहे.
बर,
मग त्यावेळेस किती मनुष्यबळ अवेलेबल आहे असं त्यानुसार त्या प्रत्येक वेळ जाहिरातीचा टाईम.
तुमचं म्हणणं आहे एक महिन्यामध्ये
आमचं म्हणणं आहे की तेवढं म्हणजे हे आहे, मुलांची संख्या लिमिटेड आहे, मुलांची तेवढी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी यांच्याकडे अपेक्षित मनुष्यबळही आहे, त्यामुळे आम्हाला असं वाटतं की एक महिन्यामध्ये ही प्रक्रिया पूर्ण व्हायला हवी.
किती टक्के विद्यार्थी या ठिकाणी संशोधनाचा अभ्यास करतात?
आत्ता सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण जर फक्त सारथी संस्थेचा विचार केला तर पाच हजार मुलं या फेलोशिपसाठी इलिजिबल आहेत.
बर.
तर त्यामध्ये फॉर्म भरतील, फॉर्म भरून मग किती लोकांना फेलोशिप द्यायची, काय व्हायची याबद्दलही वेगवेगळ्या चर्चा आहेत. त्याचसोबत महाज्योती, बार्टी या संस्थांमध्येही एवढ्याच प्रमाणामध्ये मुलांची संख्या आहे.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार सर, माझं नाव अश्विन आहे सर. मी पी एच डी सेकंड इयरचा विद्यार्थी आहे, एम पी के व्ही राहुरीमधून. माझं डिपार्टमेंट आहे हॉर्टिकल्चर डिपार्टमेंट, तिथे त्याच्यात माझं संशोधन सुरू आहे.
काय भाऊ, घरची परिस्थिती कशी आहे?
सर, माझी घरची परिस्थिती म्हणजे माझीच नाही, माझी एकट्याचीच नाही, तर इथं सगळ्या मुलांची घरची परिस्थिती खूप हालाकीची आहे. जवळजवळ दोन एकर ते पाच एकरच्या दरम्यान यांच्याकडे शेती आहे. म्हणजे खूप तुम्हाला तुम्ही समजू शकता की पैशाअभावी शिक्षण होऊ शकत नाही. शिक्षण करायचं म्हटलं की पैसा लागतोच आणि पी एच डी हा असा विषय आहे जिथे वर्षाला दोन ते तीन लाख रुपये आरामात स्व स्वखर्च, स्वतःचा खर्च आरामात, मेसचं झालं, राहण्यात झालं किंवा बिमारी झाली, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्याच्या व्यतिरिक्त रिसर्चचा खर्च हा वेगळाच असतो. दोन ते तीन लाख रुपये हा गरीब घराण्यात, गरीब घरच्या मुलांनी आणायचे कुठून? हे सगळे सगळे मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीचे मुलं आहे सर. या लाडक्या बहिणीचे दीड हजार दीड हजाराने शिक्षण होणार नाही. P H D P H D सारखा असा खोल विषयावर दीड हजार महिना जर म्हटलं तर काही पॉसिबल नाही आहे, कारण की इथे आमचे मेसचाच खर्च जवळजवळ तीन हजार रुपये आहे, तो कुठून द्यायचा?
राहण हॉस्टेलचा खर्च झाला. आमची कृषी विद्यापीठाची जवळजवळ वर्षाची फी हे एक लाख रुपये आहे. जवळजवळ एक लाख एक लाख आणायची कुठून सर? मागणं ह्याच आहे की सरकारने आर्थिक सहकार्य करावं आमच्या रिसर्चला. आमचा होणारा जो खर्च आहे, प्रत्येक गोष्टीचा खर्च आहे, ॲटलिस्ट अकॅडमिक सं संदर्भात तरी त्यासाठी आम्हाला आर्थिक सहाय्य करावे आणि लवकरात लवकर आमची ॲड काढावी. हे सगळे जे विद्यार्थी दिसत आहे सर, हे सगळे टॉपर आहे. मी मी महाराष्ट्रातला टॉपर विद्यार्थी आहे सर. ह्या सारथीच्या बाहेर उभा आहे. सारथीवाल्यांनी गेट बंद करून ठेवलेला आहे. आत आतमध्ये परमिशन दिलेली नाही आ- राहायला. ह्या भर ह्या रस्त्यामध्ये फुटपाथवर आम्ही बसून आहे. पावसाचं वातावरण आहे, विजा चिक विजा कडकडतात. ह्या त्या अशा कंडिशनमध्ये आम्ही सगळेजण इथं बाहेर बसून उपोषण करतो आहे. कमीत कमी सारथीवाल्याला ह्या गोष्टी तरी जाण असायला पाहिजे की विद्यार्थी आपलेच मराठ्याचे विद्यार्थी मराठ्याच्या सारथीच्या बाहेर असे बाहेर उभे उभे आहे, हे त्यांना तरी जाण असायला पाहिजे कमीत कमी.
सगळे टॉपर आहेत का?
सग सगळे मी स्वतः टॉपर आहे सर. हा टॉपर आहे, हे हा टॉपर आहे, तो व्यक्ती पहिला पहिला आहे सर राज्यातून.
मी आमच्या डिपार्टमेंट
माझा ऑल महाराष्ट्र रँक फर्स्ट आहे,
राज्यातून राज्यातून पहिला कोण आहे?
तो आहे, हा आहे. प्रत्येक department wise
प्रत्येक department तुम्ही टॉपर.
all Maharashtra rank first.
department wise topper आहे सर इथं सगळे सगळे सगळे. आमची एवढीच मागणी आहे, लवकरात लवकर ॲड करणं.
टॉपरची अवस्था ही करून ठेवली
टॉपरची अवस्था ही आहे सर सध्या.
आणि त्यातल्या त्यात आम्ही ज्याला ॲडमिशन घेतोय ती एक्झाम ऑलरेडी क्वालिफाय करून आलोय आणि यांचं म्हणणं आहे परत आणखीन म्हणजे तीनशे जागा देणार होत्या, त्याची एक्झाम होणार होती.
सर्वसामान्य विद्यार्थी.
दोन हजार बावीस तेवीसमध्ये तीन वेळेस पेपर फुटला. त्याच्यानंतर ते म्हणतात एक्झाम क्वालिफाय करा. ऑलरेडीच आम्ही आमच्या कोर्समध्ये एक्झाम क्वालिफाय करून नंबर म्हणजे महाराष्ट्राचा रँक टॉपर असून आणखीन परत म्हणतात एक्झाम द्या आणि त्याच्यानंतर मग बघू. आणि तसं बघितलं तर दोन हजार बावीस तेवीसमधल्याच अजून मुलांना नाही आहे. त्याच्यानंतर तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस फेलोशिपचा पत्ताच नाही आहे. त्यातल्या त्यात काय माहिती आहे का, म्हणजे पार्श्वभूमी काय आमची शिकायची आहे बाबा, ज्यांच्याकडे पैसा आहे ऑलरेडी तेच मुलं शिकू शकतील, गरिबाचे मुलं शिकू शकणार आहेत का नाही. मग त्यामुळे जो समाजात आणखीन मतभेद आहे तो आणखीन जास्त जाईल, म्हणजे शिक्षित वर्ग उच्च शिक्षित वर्ग असं होऊन जाईल. त्यातल्या त्यात आमची सगळे शेतकरी कुटुंबातून लोक आहे, त्यामुळे शेतकरी ॲग्रिकल्चर हा सब्जेक्ट आम्ही निवडतो आणि संशोधनाचं कार्य करतो.
कुठून कुठून तुम्ही कुठून तुम्ही तुम्ही बरं,
तर माझं संशोधन मी बुलढाणा जिल्ह्यावरून, मा बुलढाणा जिल्ह्याहून चिखली तालुका.
काय विषय काय संशोधनाचा?
आता तीन एकर शेती आहे आमच्याकडे, जवळपास तीन चार लाख रुपये लोन आहे तिच्यावर, सरकारी लोन. यावेळेस पाण्या पावसामुळे जी नुकसान झालं त्यामध्ये तुम्ही हे फोटो बघू शकता, सर्व जमीन खरडून गेली आहे,
शेतीचं सुद्धा म्हणजे
सर्व नुकसान झालं शेतीचं, काहीच राहिलं नाही अजिबात शेतीत. पैसे आणायचे कुठून, रिसर्च कसे करायचे?
घरी कोण कोण असतं, घरची परिस्थिती कशी?
घरचे काय भाऊ बहीण आहे आणि आई वडील असतात घरी. भाऊ अजून शिकतोय, मी पण शिकतोय. आता आमचं वय किती झालंय,
पीएच डी साठी करण्यासाठी किती खर्च किती लागतो?
आता माझं जे संशोधनाचं कार्य आहे रिसर्चवर ते पोमोग्रेनेट म्हणजे डाळिंबावरती आहे. डाळिंबावरती त्यामध्ये काय कृत्रिम बुद्धिमत्ताचा वापर करून इरिगेशन द्यायचं आहे आणि जी शेतकऱ्याची आहे ती प्रोडक्टिव्हिटी उत्पादकता वाढली पाहिजे त्यासाठी. तर मला माझ्या त्या रिसर्च वर्कसाठी कमीत कमी आठ ते नऊ लाख रुपये खर्च आहे.
ही सर्वसाधारण
संध्याकाळी विद्यापीठामध्ये आम्ही पैसे नसल्यामुळे एक टाईम उपाशी राहतो, सकाळी जेवतो फक्त, संध्याकाळी पन्नास रुपये वाचायसाठी फक्त चहा पिऊन आम्ही संध्याकाळी त्यावर गुजारा करतो. एवढे पैसे आणायचे कुठून आम्ही? शेतीचं तुम्ही बघितलं काय नुकसान झालं आमच्या, काय रुपयानी जवळ, काय कुठून करायचे रिसर्च वर्क? करायचं नसेल तर बंद करून टाकावं सगळंच.
लोन घेऊन पोरं शिकताय. स्वतः मी एज्युकेशन लोनवर आतापर्यंत शिकत आलोय.
लोन घेऊन मुलं शिकताय.
तुम्हाला दाखवतो माझं एज्युकेशन लोन अजून पण
काय म्हणतो?
म्हणजे कंडिशन एवढी खराब. मी Shubham Ghule, M P K V Rahuri विद्यापीठातला G P पीचा विद्यार्थी आहे, जेनेटिक्स अँड प्लांट ब्रिडिंग. आणि माझ्या स्वतःच्या घरची परिस्थिती अशी आहे की घरी सव्वा तीन एकर जमीन आहे आणि मी आतापर्यंत शिक्षण सगळं एज्युकेशन लोनवर घेतलं. आता मी तुम्हाला इन्स्टॉलेशन बी हप्ते बी दाखवू शकतो की माझे आहे म्हणून प्रूफ म्हणून की हां.
नाही नाही, राहू द्या राहू द्या राहू द्या.
आणि स्वतः मी भोकरदन तालुक्यातला आहे, मराठवाड्यातला आहे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची कंडिशन सगळ्याला माहिती आहे, काय परिस्थिती आहे, पिकतं किती आणि खाल्लं किती जातं हे सगळ्याला माहिती आहे. पोट पोटा पाण्याचा विषय आमचा आणि ह्या परिस्थितीतून बाहेर निघासाठीच आम्ही आज शिक्षण घेऊ राहिलो ना. आज जर का शिक्षण घेतलं नाही तर शेती किती आहे, तीन एकर शेती, तो आम्ही दोघं भाऊ आहे, दीड दीड एकर जमीन, त्यात त्या तीन एकरमध्येच माल निघत नाही तर पुढं काय आम्ही मालाला भाव नाही आहे.
माल निघाला तर पण मालाला भाव,
आज सोयाबीनचे भाव काय एक्केचाळीस बेचाळीस रुपये सोयाबीन घेतल्या जाऊ राहिली, सात आठचा वर ॲव्हरेज येत नाही सोयाबीनला. पन्नास साठ हजाराच्या वर उत्पन्न निघत नाही आहे आज शेतकऱ्याचं.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
काय कशी परिस्थिती आहे तुमची, काय परिस्थिती आहे
सध्या सर आमचे जेवढे आमचे सध्या जेवढे सर पी एच डीचे विद्यार्थी शिकत शिकतायत तर यांची सर्वांची हालाकीची परिस्थिती आहे. मोस्ट ऑफ the सगळे विद्यार्थी ई डब्ल्यू एस कॅटेगरीतनं बिलॉंग करतात. आठ लाखांच्या खाली यांचं उत्पादन आहे, वार्षिक उत्पादन यांच्या घरचं आठ लाखाच्या खाली आहेत. तर या विद्यार्थ्यांचं पण हे खूप हुशार आहेत सर. हे प्रत्येकजण याच्या यांच्या यांच्या प्रत्येकाच्या डिपार्टमेंटमधले टॉपर आहेत. मी माझ्या डिपार्टमेंटमधून ॲग्रोनॉमीमधून त्या ठिकाणी माझा दुसरा रँक आहे सर महाराष्ट्रातनं. हे सर यांचा पहिला रँक आहे, यांचा पण त्यांच्या डिपार्टमेंटमधून पहिला रँक आहे. तर या टॉपरची ही हालत आहे सर. तर आज मुंबईमध्ये जरांगेंसोबत बसलेले जेवढे बाकीचे लोक आहेत तर त्यांच्यामध्ये प्रत्येकजण तर टॉपर नसतो ना सर. तर त्या विद्यार्थ्यांचं तर भविष्यच कुठे नाही आहे. आमच्यासारख्यांचे जर हे आले तर त्यांचे कुठे असतील?
त्यांचा विषय काय?
तर हा एवढा गंभीर विषय आहे सर.
तर या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, हे संपूर्ण संशोधन तुम्ही माग मा- मागून घ्या, मागून मागून. तर या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, हे संपूर्ण संशोधन करणारे विद्यार्थी आहे. हे मागली इमारत आहे ना, सारथीची इमारत आहे आणि बरेच विद्यार्थी या ठिकाणी आहेत आणि काही विद्यार्थी भोजन करण्यासाठी अथवा काही अ, काम असेल तर, कारण की पुण्यासारख्या शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थी येत असतात, वेगळ्या समस्या असतात, त्या कारणास्तव या ठिकाणी थोडेच विद्यार्थी या ठिकाणी आहेत. पण यांची समस्या अ, काय आहे आणि यांच्या मागण्या काय आहेत या संदर्भात आपण आज त्यांच्यासोबत आता Bedhadak charcha केलेला आहे. हे मुख्य ही जर इमारत पाहिली तर जाईल गेली तर ही सारथीची मुख्य इमारत या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या विषयावरती आपण चर्चा करत असतो. ही झाली पी एच डी संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांची समस्या आणि त्यांच्या मागण्या. Bedhadak चर्चेवरती मी दत्तात्रय संकपाळ, धन्यवाद.